नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Chhatrapati education पॉईंटवरती. आज आपण सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे current affairs चे प्रश्न पाहणार आहोत, सोबत त्याचं थोडंफार विश्लेषणसुद्धा करणार आहोत. चला तर मग पहिल्या प्रश्नापासून सुरू करूया. लिओन मास्टर चॅम्पियनशिप दहाव्यांदा कोणी जिंकली? लिहोन लिओन मास्टर चॅम्पियनशिप दहाव्यांदा जिंकली, कोणी जिंकली? ही चॅम्पियनशिप कशाशी संबंधित आहे ते लक्षात ठेवा आधी मित्रांनो. चेस, चेस म्हणजेच बुद्धिबळ, शतरंज, शतरंज या खेळाशी संबंधित आहे आणि ती जिंकलेली आहे विश्वनाथन आनंद, विश्वनाथन आनंद जे की भारताचे भारताचे पहिले बुद्धिबळपटू आहेत मित्रांनो. भारताचे पहिले बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद. त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये खेळाच्या क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार पहिला खेळरत्न पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, लिओन मास्टर चॅम्पियनशिप कोणी जिंकली? विश्वनाथन आनंद. आणि त्यांना पहिला खेलरत्न, त्याला अगोदर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणत होते, आता त्याला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणतात. ठीक आहे, तो पहिला मिळाला होता विश्वनाथन आनंद यांना. ठीक आहे मित्रांनो, आणखी पाहू आपण आर प्रज्ञानंद. मित्रांनो आर वैशाली, आर वैशाली आणि आर प्रज्ञानंद ही अशी जोडी आहे जे बहीण भावांची जोडी आहे. ही चेसच्या इतिहासातील पहिली बहीण भावांची जोडी आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. भारताचे सर्वात नवीन ग्रँडमास्टर कोण आहेत तर पी श्याम निखिल, जे की तामिळनाडूचे आहेत. विश्वनाथन आनंदसुद्धा तामिळनाडूचे आहेत, तामिळनाडू. ठीक आहे मित्रांनो, हे भारताचे पंच्याऐंशीवे ग्रँडमास्टर आहेत, पंच्याऐंशीवे. ठीक आहे मित्रांनो, हे सर्वात नवीन ग्रँडमास्टर आहेत भारताचे. आणि ग्रँडमास्टर कशाशी संबंधित आहे तर बुद्धिबळ. ठीक आहे मित्रांनो, डी गुकेश हे नंबर वन किंवा सर्वात कमी वयाचे ग्रँडमास्टर आहेत आपल्या भारताचे, नंबर वन ग्रँडमास्टर आहेत. लिओन मास्टर चॅम्पियनशिप कोणी जिंकली मग? विश्वनाथन आनंद. दुसरा प्रश्न पाहू, राष्ट्रीय अंतराळ दिवस कधी साजरा करण्यात येतो किंवा कधी साजरा केला जातो? मित्रांनो हा पहिल्यांदाच दोन हजार चोवीसमध्ये साजरा करण्यात आला, जो की तेवीस ऑगस्टला असतो. कधी असतो? तेवीस ऑगस्टला असतो. पहिल्यांदा साजरा करण्यात आला दोन हजार चोवीसमध्ये. घोषणा दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली होती माननीय श्री पंतप्रधान मोदी यांच्याद्वारे दोन हजार तेवीसमध्ये घोषणा करण्यात आली होती. तेवीस ऑगस्टला असं काय झालं होतं मित्रांनो, तर भारताचे चंद्रयान चंद्रयान तीन हे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या तेवीस ऑगस्टला सायंकाळी उतरले होते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवजा, या चंद्रयानच्या बाबतीत तुम्ही काही मुद्दे लक्षात ठेवा जे तुम्हाला परीक्षेत विचारलेच जाणार. हे लॉन्च झालं होतं चौदा जुलै दोन हजार तेवीस, चौदा जुलै दोन हजार तेवीस आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोचलं होतं तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. ठीक आहे मित्रांनो, याच आठवणीत आपण राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केल करतो. आणि मित्रांनो, चंद्रयान तीन कोणत्या रॉकेटद्वारे सोडण्यात आले? G S L V, G S L V म्हणजेच Geosynchronous satellite launch vehicle mark three, M K three, mark three या रॉकेटद्वारे, ज्याला बाहुबली रॉकेटसुद्धा म्हणतात, हे चंद्रयान तीन सोडण्यात आलेलं होतं. आणि भारत चंद्रावर पोहोचणारा चौथा देश ठरला. सोबतच चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत पहिला देश ठरला होता मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो अशा प्रकारे. आणि नवीनतम देश, पाचवा देश तुम्हाला तेही सांगून देतो मित्रांनो, जपान हा पाचवा देश ठरलेला आहे चंद्रावर जाणारा. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जाणारा दुसरा देश म्हटलं मित्रांनो तर अमेरिका आहे. आत्ता आता त्यांनी सक्सेसफुल केलेलं आहे, दक्षिण ध्रुवावर पोहोचले अमेरिका. ठीक आहे. इतर दिवस जर पाहिले मित्रांनो, पाच जून असतो पर्यावरण दिवस, आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिवस. सात एप्रिल असतो आंतरराष्ट्रीय आरोग्य दिवस. सतरा नोव्हेंबर असतो, हा विशेष आहे मित्रांनो, S S C G D सारख्या परीक्षेमध्ये, एस एस सी सारख्या एक्झाममध्ये विचारतात, राष्ट्रीय मिरगी दिवस, राष्ट्रीय मिरगी दिवस. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. तर राष्ट्रीय अंतराळ दिवस असतो तेवीस ऑगस्टला. पुढील प्रश्न पाहू. जगातील पहिला पशुधन कार्बन टॅक्स कोणत्या देशाने सुरू करण्याची घोषणा केली? जगातील पहिला पशुधन कार्बन टॅक्स कोणत्या देशाने सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे स्पेन. ठीक आहे मित्रांनो, स्पेन या देशानं जगातला पहिला पशुधन कार्बन टॅक्स सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवजा मित्रांनो. जर पाहिलं आपण, स्पेनची राजधानी आहे मॅड्रिड, अमेरिकेची राजधानी तुम्हाला माहिती आहे वॉशिंग्टन डी सी, फ्रान्सची राजधानी पॅरिस जिथं ऑलिम्पिक पार पडल्या दोन हजार चोवीसमध्ये, डेन्मार्कची राजधानी कोपेनहॅगन. एन टी आर भरोसा पेन्शन यो योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ही अशी पंच अशी पेन्शन योजना आहे मित्रांनो, ज्या की विधवा महिला सोबतच जे उद्योग, छोटे छोटे उद्योग करणारे आहेत त्यांना पेन्शन देण्यात येणार आहे. भरपूर व्यक्तींचा याच्यामध्ये समावेश आहे मित्रांनो. ज्या दुर्बल महिला आहेत त्यांचासुद्धा समावेश आहे. एन टी आर भरोसा पेन्शन योजना, तुम्ही एक नाव ऐकलं असेल मित्रांनो, एन टी आर ज्युनियर एन टी आर, बरोबर. त्यांचे जे आजोबा होते ना, एक मोठे राजनिक राजनीतिज्ञ होते, बरोबर. आणि त्यांची राजनीती होती आंध्र प्रदेशमध्ये. ठीक आहे. एन टी आर भरोसा पेन्शन योजना कोणी सुरू केली? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे सी एम माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? नक्कीच कमेंटमध्ये करा. तुमच्यासाठी पहिला प्रश् पहिला प्रश्न आहे, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती आहे, अमरावती. ठीक आहे मित्रांनो. आंध्र प्रदेश हे भारतातील एकोणीसशे त्रेपन्नमध्ये भाषिक आधारावर निर्माण झालेलं पहिलं राज्य होतं. फाजल अली आयोगानुसार फाजल अली आयोगानुसार भाषिक आधारावर निर्माण झालेलं पहिलं राज्य आंध्र प्रदेश होतं मित्रांनो, लक्षात ठेवजा. ठीक आहे मित्रांनो. अशा प्रकारे एन टी आर भरोसा पेन्शन योजना कोणी सुरू केली? तर आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न पाहू. चोवीसवे ब्रिक्स शिखर संमेलन कोणत्या देशात आयोजित केले गेले? चोवीसावे ब्रिक्स शिखर संमेलन कझाकिस्तानच्या अस्तानामध्ये आयोजित करण्यात आले. कझाकिस्तानची राजधानी आहे अस्ताना, तिथं आयोजित करण्यात आलं मित्रांनो चोवीसावे ब्रिक्स संमेलन. ठीक आहे. याच्या आधीचं तेविसावं जे होतं मित्रांनो, तेविसावे ब्रिक्स संमेलन, सॉरी मित्रांनो, हां ब्रिक्स संमेलन मित्रांनो इथं थोडा घोळ झालेला आहे. ब्रिक्स नसायला पाहिजे होतं, हे हे शांघाय एस सी ओ असायला पाहिजे होतं, एस सी ओ. ठीक आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल थोडं ही एस सी ओ शांघाय सहयोग संघटना असं आहे मित्रांनो. ती थोडी टायपिंग मिस्टेक झालेली आहे, ब्रिक्स नसून ते शांघाय शांघाय सहयोग संघटना याचं अधिवेशन आहे, जे की कझाकिस्तानच्या अस्तानामध्ये पार पडलं. ठीक आहे मित्रांनो. आणि याच्या आधी पर तेविसावं पार पडलं होतं भारतामध्ये, लक्षात ठेवजा मित्रांनो. आणि जर तुम्हाला विचारलं की ब्रिक्समध्ये सध्या, सॉरी मित्रांनो, शांघायमध्ये सद्यस्थितीत किती देश आहेत, तर दहा देश आहेत. नवीन देश, नववा देश दोन हजार तेवीसमध्ये इराण झाला होता, इराण. दहावा देश दोन हजार चोवीसमध्ये बेलारूस झालेला आहे मित्रांनो, बेलारूस बेलारूस झालेला आहे, लक्षात ठेवजा मित्रांनो. पुढील प्रश्न पाहू. ग्लोबल ए I India संमेलन कोठे आयोजित झाले? तर याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. नवी दिल्लीमध्ये global A I India summit किंवा स संमेलन नवी दिल्लीमध्ये पार पडले. पुढील प्रश्न पाहू. मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसवे न्यायाधीश कोण ठरले? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो देवेंद्र कुमार उपाध्याय, देवेंद्र कुमार उपाध्याय. धनंजय चंद्रचूड हे भारताचे पन्नासावे मुख्य न्यायाधीश आहेत मित्रांनो. रवी अग्रवाल जर पाहिला आपण C B D T, Central Board of Direct Tax, बरोबर, प्रत्यक्ष कर महामंडळ, रवी अग्रवाल याचे नवीन अध्यक्ष आहेत. चल्ला श्री श्रीनिवासुलू शेट्टी हे S B I S B I बँकेचे नवीन अध्यक्ष आहेत मित्रांनो, लक्षात ठेवजा मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसवे न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय. लक्षात ठेवा नक्कीच. पुढील प्रश्न पाहू. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये man of the series man of the series कोणता खेळाडू ठरला म्हणतात? तर मॅन ऑफ the series ठरला होता जसप्रीत बुमरा. जसप्रीत बुमरा यांनी मित्रांनो पंधरा विकेट आणि इकॉनॉमी रन देण्याची जी त्यांची रन देण्याची एक म्हणजे बॉलर म्हणून रन त्यांनी कमी दिले होते. ठीक आहे मित्रांनो, म्हणून इकॉनॉमी चांगली होती आणि विकेटसुद्धा चांगल्या होत्या, म्हणून मॅन ऑफ the series हे जसप्रीत बुमरा ठरलेले आहेत. त्याच्यासोबत बेस्ट बॉलर अर् अर्शदीप सिंग सतरा विकेट, बरोबर. बेस्ट बॅट्समन, ठीक आहे मित्रांनो, शेवटच्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match देण्यात आला होता विराट कोहली यांना. ठीक आहे, लक्षात ठेवजा. पुढील प्रश्न पाहू. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे जवान. जवान हा चित्रपट ॲटली ॲटली नावाच्या व्यक्तीने डायरेक्ट केलेला आहे आणि दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये तो सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, वर्षातील सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे सालार. ठीक आहे. बेस्ट निगेटिव्ह रोलसाठी ॲनिमलमध्ये बॉबी देओल यांना देण्यात आलेला आहे पुरस्कार. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट म्हणून ओपनहायमर. ठीक आहे मित्रांनो, ओपनहायमर ज्या चित्रपटाने ऑस्करसुद्धा पटकावलेला आहे, ऑस्कर सोबतच गोल्डन ग्लोब गोल्डन ग्लोब हे सर्व पुरस्कार ओपनहायमर या चित्रपटाने पटकावलेले आहेत मित्रांनो, लक्षात ठेवजा. सर्वोत्कृष्ट चित्रपट जवान. निवडणूक रोखे योजना नुकतीच रद्द करण्यात आली. दोन हजार सतराच्या अर्थसंकल्पात ही योजना कोणी मांडली होती? तर दोन हजार सतरामध्ये आपले अर्थमंत्री होते, सॉरी मित्रांनो, अर्थमंत्री होते अरुण जेटली. अरुण जेटली यांनी ही योजना मांडली होती दोन हजार सतरामध्ये. काय होतं मित्रांनो, एस बी आयमध्ये जर एखाद्या पार्टीला आपण दान म्हणजे उद्योगपती मोठमोठे दान देऊ इच्छित असतील तर ते बॉन्ड विकत घेतील आर बी आयकडून. ठीक आहे, आणि आर बी आयकडे पैसा जमा करतील त्या पार्टीच्या नावाने. ठीक आहे, आणि तुम्हाला माहिती आहे की दोन हजार चोवीसमध्ये ही निवडणूक रोखे योजना म्हणजे electoral bond scheme electoral bond scheme ही रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा.
तर योग्य उत्तर आहे अरुण जेटली. सी I S एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण ठरल्या? सी I S एफच्या पहिल्या महिला महासंचालक ठरलेल्या आहेत मित्रांनो नीना सिंग. नीना सिंग ह्या पहिल्या महिला सी I S एफच्या पहिल्या महिला महासंचालक ठरलेल्या आहेत. सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, काय आहे full form? Central Industrial Security Force, Neena Singh. लक्षात ठेवजा. स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर, लक्षात ठेवजा ही. इतर ऑप्शन जर पाहिले आपण, रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या पहिल्या महिला महासंचालक आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. हट्टी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? हट्टी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? तर हट्टी आदिवासी जमात आहे मित्रांनो हिमाचल प्रदेशमध्ये. आपण हाट म्हणतो ना मित्रांनो, बाजार हाट, तर यांचा मुख्य व्यवसाय बाजार हाटच आहे. हट्टी आदिवासी जमातीला सहाव्या अनु सॉरी मित्रांनो, सहाव्या नाही तर पाचव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्याची शिफारस होती, म्हणून ती जमात जी होती ती चर्चेत आली होती आणि ती कुठची आहे? हिमाचल प्रदेश. हट्टी आदिवासी जमात हिमाचल प्रदेश, लक्षात ठेवजा मित्रांनो. हिमाचल प्रदेशची कॅपिटल शिमला आहे, हेही लक्षात ठेवजा. हिमाचल प्रदेश कॅपिटल शिमला आहे. सोबत सोबत शंभर टक्के एल पी जी म्हणजे लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस उपलब्ध करून देणारे राज्य पहिले हिमाचल प्रदेशच आहे. शंभर टक्के धूरमुक्त राज्य, धूरमुक्त राज्य हे सुद्धा हिमाचल प्रदेश आहे. सोबतच नव्वद टक्के जनता ग्रामीण भागात, सर्वाधिक आपल्या भारतात ग्रामीण भागात राहणारे लोक असतील तर ते हिमाचल प्रदेशमध्ये आहेत मित्रांनो, लक्षात ठेवजा. अशा प्रकारे आपल्या हट्टी समुदाय या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील पहिला ए आयवर आधारित चित्रपट कोणता? ए आयवर आधारित भारतातील पहिला चित्रपट कोणता? तर इराह. इराह हा भारतातील पहिला ए आयवर आधारित चित्रपट आहे. ए I artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता. मला एक प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, क्वेश्चन नंबर दोन आहे. ए आयचा शोध कोणी लावला? ए आयचा शोध कोणी लावला? तुमच्यासाठी प्रश्न आहे, ए आयचा शोध कोणी लावला? खालीलपैकी भारतातील पहिली ए I software engineer कोण ठरलेली आहे? सॉफ्टवेअर इंजिनियर, तर याचं योग्य उत्तर आहे देविका. देविका ही भारतातील पहिली सॉफ्टवेअर इंजिनियर ठरलेली आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहू.
भारतातील पहिल्या ए I police कोण आहेत? ए I police कोण आहेत? के पी वोटला. के पी वोटला ह्या भारतातील पहिल्या पोलीस ए आय आहेत. तुम्हाला माहिती असेल, किरण बेदी हे भारताच्या पहिल्या I P S आहेत मित्रांनो, इंडियन पोलीस सर्व्हिस एकोणीसशे बहात्तरमध्ये पहिल्या महिला I P S झाल्या होत्या. ठीक आहे. हिमा दास धावक आहेत. मीरा बोरवणकर हे सुद्धा पोलीस सेवेत होत्या महाराष्ट्राचे. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिली ए I city कोणती ठरली? तर ए I city आहे लखनौ. भारतातील पहिली ए I city आहे लखनौ. ठीक आहे मित्रांनो, तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, एक मिनिट मित्रांनो, तिसरा प्रश्न क्वेश्चन नंबर तीन तुमच्यासाठी. तर लखनौ लखनौ हे शहर जे की उत्तर प्रदेशची राजधानी आहे, कोणत्या नदीवर आहे? कोणत्या नदीवर आहे लखनौ शहर? अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत मित्रांनो. अशाच प्रकारे आपली सिरीज सुरू राहील मित्रांनो. सोबत सोबत आता तुमचा पुढचा व्हिडिओ गणितावर आधारित असेल मित्रांनो. गणित नक्कीच तुम्हाला आवडेल. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.